भाजीत मीठ जास्त पडलंय, खारटपणा कमी करण्यासाठी सोप्या टिप्स. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. भाजीत मसाला जास्त झाला की पाणी जास्त झाले ते करणं सोपं असतं, पण जर भाजीत मीठ जास्त झालं तर जेवणाची चवच बिघडते. अशा वेळी अन्न वाया जातं तर कधी जेवणाऱ्याचा मूड खराब होतो. अशा वेळी लोक रेसिपीमध्ये पाणी किंवा दही मिसळण्याचा प्रयत्न करतात, पण यामुळे जेवणाची चव बिघडू शकते. नंबर दोन, डाळ किंवा ग्रेव्हीमध्ये जास्त मीठ पडलं तर तुम्ही त्यात चपातीच्या पिठाच्या छोट्या छोट्या गोळ्या बनवून घालू शकतात. काही वेळातच त्यातलं एक्स्ट्रा मीठ कमी होईल. मीठ व्यवस्थित झाल्यानंतर पिठाच्या गोळ्या काढून टाकाव्या. नंबर तीन, जर तुम्ही अशी रेसिपी बनवत असाल त्यात आंबटपणा ॲड केल्याने चव वाढू शकते, तर त्यात लिंबाचा रस मिसळून घ्या. यात तुम्ही चिंचेचा रस देखील मिसळू शकतात, ज्यामुळे त्याची चव वाढेल. आंबटपणामुळे मिठाचा परिणाम कमी होतो. नंबर चार, जर ग्रेव्हीमध्ये मीठ जास्त असेल किंवा घरात ब्रेड पडले असतील तर तुम्ही उरलेल्या ब्रेडच्या मदतीने मिठाचे प्रमाण कमी करू शकतात. यासाठी भाजीत दोन ते तीन ब्रेडचे स्लाइस घाला. तीन ते चार मिनिटांनी काढून टाका की भाजीतलं मीठ कमी होईल. नंबर पाच, भाजीत मिठाचं प्रमाण कमी करण्यासाठी तुम्ही बेसन किंवा सातूच्या पिठाचा वापर करू शकतात. यासाठी दोन चमचे बेसन तव्यावर भाजून घ्या. नंतर गरजेनुसार भाजी मिसळून त्यात घाला. त्याऐवजी तुम्ही सातूचं वापरही करू शकतात. नंबर सहा, भाजीत मीठ जास्त पडलं तर तुम्ही त्यात पाणी घालून भाजी वाढवू शकतात आणि कमी गॅसवर भाजी शिजवून घ्या की भाजीची चव छान होते, छान लागते. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.